नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक पेरले तेच उगवले, भाग 1. नीता आज तोंड पाडून बसली होती. सुधीर कामावरून आला. पाहतो तर काय, नीता तिच्या विचारात होती. तिचं त्याच्याकडे लक्षच नव्हतं. आज त्याने तिला आवडतो म्हणून गजरा आणला होता. त्याने बॅगमधून हळूच गजरा काढला आणि तिच्या केसात माळला. मोगऱ्याच्या सुगंधाने ती मोहरून गेली. सुधीर, तू केव्हा आलास? केसावर हात फिरवत तिने विचारले. मी तर केव्हाच आलो, तरी तुझं लक्ष नाही, सुधीर म्हणाला. त्याने तिची हनुवटी अलगद धरली. नीतू, काय झाले? इतका काय विचार करते आहेस? काही नाही. तिचा उतरलेला चेहरा सर्व काही सांगत होता. आता बोल ना नीतू. सुधीर तिला बोलतं करण्याचा प्रयत्न करत होता. सुधीर, सकाळी रुद्र मला विचारत होता, आपण कधी फिरायला जाणार बाहेर? तो बाजूचा त्याचा मित्र श्लोक त्याच्या आईबाबांसोबत दुबईला जाणार आहे. सुधीरला कळलं होतं ती का उदास आहे. सुधीरने गेल्याच वर्षी EMIवर घर घेतलं होतं, त्यामुळे हातात काही शिल्लक उरत नव्हते. घर खर्च त्याच्या पगारातून होत होता. नीता देखील कामाला जात होती, पण पगार यायचा आणि संपून जायचा. दोघे कमावत होते, पण तरीही काहीच पैसा हातात उरत नव्हता. रुद्र त्याच्या मित्रांची खेळणी बघायचा तेव्हा त्याला वाटायचे आपल्याकडेही अशीच खेळणी असावी. पण नीता त्याची समजूत घालायची. ती देखील आता थकून गेली होती. सगळं सोंग करता येतं, पण पैशाचं नाही. सुधीरने तिचा हात हातात घट्ट पकडला आणि म्हणाला, नीतू, हे दिवसही निघून जातील. तुला तर माहीत आहे आपण आपल्या गरजा कशा भागवतो. फक्त माझी एकच इच्छा आहे, कोणाकडेही हात पसरायची वेळ नको यायला. ती त्याला समजून घेत होती, पण तिला रुद्रसाठी वाईट वाटायचे. लहान आहे तो, त्यालाही इच्छा होते खेळणी घ्यायची, बाहेर फिरायला जायची, पण पैशाअभावी ते काहीच करू शकत नव्हते. आपल्या मुलासाठी काहीच करू शकत नाही ही खंत तिला सतावत होती. आई म्हणून तिला फार त्रास होत होता. नीता आणि सुधीर दोघेही फार स्वाभिमानी होते. नीताच्या माहेरी परिस्थिती बऱ्यापैकी होती, तरी देखील तिने स्वतःचे रडगाणे गायले नव्हते. मुळात तिने कधीच दाखवून दिले नव्हतं की तिला काय प्रॉब्लेम आहे. सुधीर सोबतीला होता, तिला गरजही वाटली नाही. सुधीरचे देखील काही वेगळे नव्हते. त्याचे ऑफिसचे मित्र पैसे नसले तरी देखील कर्ज काढून हौस भागवत होते. ते त्याला पटायचे नाही.
अंथरूण पाहून पाय पसरावे अशा विचारांचा होता. गरिबीत वाढला होता तरी आईबाबांनी संस्कार देण्यात कसलीच कसर सोडली नाही. मोलमजुरी करून आईबाबांनी वाढवलं होतं. मुलाचे शिक्षण चांगले व्हावे त्यासाठी खूप कष्ट केले. सुधीरला आईबाबांच्या कष्टाची जाणीव होती. काटकसरीचे प्रयोग आधीपासून त्याला माहीत होते. नीताची ओळख कॉलेजमध्ये झाली होती. मैत्रीचे रूपांतर प्रेम आणि लग्न. सुधीरची ओळख एका मित्रामुळे झाली होती. त्याचा स्वभाव तिला खूप आवडू लागला. शांत स्वभावाचा सुधीर तिच्या मनात भरला. नीताच्या घरच्यांना सुधीर तोलामोलाचा वाटत नव्हता, कारण त्याच्याकडे स्वतःचे घर नव्हते. नीता मात्र अडून बसली. लग्न करणार तर सुधीरशी. सुधीर होताच तसा, मेहनती, महत्वाकांक्षी, सरळ मार्गावर चालणारा जोडीदार तसाच पाहिजे. ज्याच्याकडे पैसा नसला तरी चालेल, पण चांगला स्वभाव मन जिंकून घेतो. आपल्या बायकोच्या आणि मुलाच्या डोक्यावर स्वतःचे हक्काचे घर असावे हे मनापासून त्याला वाटत होते. त्याने 1 BHK घेतला होता. त्यासाठीही त्याने भरपूर मेहनत केली. कितीतरी वर्षापासून असलेली त्याची सेव्हिंग मोडली होती. कितीही पैशाची चणचण असली तरी देखील ते कोणासमोरही हात पसरत नव्हते. कर्ज काढून गरजा पूर्ण करण्यापेक्षा आहे त्यात ॲडजस्ट करत होते. रुद्र झोपून गेला. नीताने देखील सर्व कामं आवरली. सुधीर रुद्रच्या डोक्यावर हात फिरवत होता. त्याच्या डोळ्यात पाणी होते. ते पाहून नीताला फार वाईट वाटलं. क्रमश कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर पहिला भाग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.